नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardichaacademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज अठ्ठावीस जून दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहत असतो. दररोज वीस प्रश्न असतात. मित्रांनो, जर आपल्याला ही संपूर्ण पीडीएफ हवी असेल तर आमच्या ध्यास वर्दीच्या ॲप्लिकेशनवरती आपल्याला संपूर्ण करंट अफेअर या भागामध्ये आपल्याला संपूर्ण मोफत पूर्ण पीडीएफ मिळू शकते. आपण त्यात पीडीएफ पाहू शकता, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. आणि दररोज संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी आपल्याला पीडीएफ ती मिळून जाईल. ठीक आहे, ओके. पुढं हा आज कालचा प्रश्न होता, विंग्स टू our hopes नावाचे पुस्तक कोणी लिहिले आहे? द्रौपदी मुर्मू यांनी लिहिले आहे. महाराष्ट्र शक्तीपीठ महामार्ग कोणत्या दोन ठिकाणामधील अंतर मोठ्या प्रमाणात कमी करतो? थोडं डिटेल पाहूया आपण. शक्तीपीठ महामार्ग एकूण खर्च वीस हजार सातशे सत्याऐंशी कोटी, एकूण लांबी आठशे दोन, त्रिगुती मार्ग मार्ग वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग एकूण बारा जिल्ह्यामध्ये जोडला जातो. माहूर, तुळजापूर, कोल्हापूर, अंबेजोगाई प्रभाव नागपूर ते गोवा अठरा तासावरून आठ तासावर येणार. ठीक आहे, उत्तर काय नागपूर ते गोवा दरम्यान येतो, लक्षात ठेवा. विद्याशक्ती उपक्रम कोणत्या राज्य सरकारने सुरू केला आहे? उत्तर आहे बघा, लक्षात ठेवा, आपण डिटेल पाहूया. आंध्र प्रदेश सरकारने विद्याशक्ती उपक्रमाची सुरुवात केली. हा एक ऑनलाईन रेमेडियल पुनश्च अध्ययनात्मक शैक्षणिक कार्यक्रम असून तो विशेषतः गणित, विज्ञान आणि इंग्रजी विषयामध्ये मंदगतीने शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना लक्षात घेत रचण्यात आला आहे. आणि विद्याशक्ती उपक्रम कोणी सुरू केला मित्रांनो? आंध्र प्रदेश राज्याने सुरू केलेला आहे. तिसरा प्रश्न, नासाचा आंतरराष्ट्रीय हवाई आणि अंतराळ कार्यक्रम पूर्ण करणारा पहिला भारतीय कोण आहे? किंवा कोण व्यक्ती आहे? पहिले भारतीय नासाच्या आंतरराष्ट्रीय एअर अँड स्पेस प्रोग्राम पूर्ण करणार ठरला म्हणजे तो जान्हवी डांगेती. ती आंध्र प्रदेशातील पल्लोकुलची असून तिचे निवड नासाचा हा प्रोग्राम दोन हजार पंचवीसच्या टायटन स्पेस ॲस्ट्रॉनॉट क्लासमध्ये झाला. ती दोन हजार एकोणतीसमध्ये नासा संबंधित टायटन ऑर्बिटल पोर्ट स्पेस स्टेशनवर जाणार आहे. ठीक आहे, ओके. पहिली अंतर ठरली, लक्षात ठेवा, जान्हवी डांगेती, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. चौथा प्रश्न, कसोटी सामन्याच्या दोन्ही डावात शतक करणारा पहिला भारतीय यष्टीरक्षक कोण बनला आहे? जून पंचवीस झालेल्या हेडिंग्ले येथे इंग्लंड विरुद्ध झालेल्या कसोटी सामन्याच्या दोन्ही डावात शतक झळकून ऋषभ पंतने ऐतिहासिक कामगिरी केली. एकशे चौतीस आणि एकशे अठरा धावा करत तो पराक्रम करणाऱ्या यष्टीरक्षकांच्या क्लबमध्ये सामील झाला आहे. ठीक आहे, ऋषभ पंत हे त्याचं नाव आहे, लक्षात ठेवा. दोन्ही डावात शतक करणारा पहिला भारतीय यष्टीरक्षक बनलेला आहे.
पाचवा प्रश्न, जून पंचवीस मध्ये इराणने ऑपरेशन बशेर अल फताह कोणत्या देशातील हवाई तळावर हल्ला करण्यासाठी सुरू केला? डिटेल पाहूया. जून पंचवीस मध्ये इराणने ऑपरेशन बशेर अल फताह बशीर अल फताह नावाने एक लष्करी कारवाई सुरू केली. या अंतर्गत इराणने कतारमधील अल उदेद हवाई तळावर क्षेपणास्त्रांनी हल्ला केला. ही कारवाई अमेरिकेच्या ऑपरेशन मिडनाईट हॅमर ला उत्तर म्हणून होती, ज्यामध्ये अमेरिकेने इराणच्या अणुसुविधांवर हवाई हल्ले केले होते. यामुळे मध्यपूर्वेतील तणाव अधिक वाढला असून आंतरराष्ट्रीय पातळीवर चिंता व्यक्त करण्यात आली आहे. ठीक आहे, ऑपरेशन बशेर अल फताह इराणने सुरू केला कतार देशावर, माहीत असावं, लक्षात ठेवा आपल्याला. सहावा प्रश्न, जून चोवीस पंचवीस रोजी कोणत्या दोन देशामध्ये चोवीस तासातील चरणबद्ध तात्काळ युद्धविराम सुरू झाला? तर इराण आणि इस्रायलमध्ये युद्धविराम झालेला आहे. डिटेल पाहूया आपण. ठीक आहे, हा सातवा प्रश्न, कॉन्व्हेक्स तीन नावाचा आंतरराष्ट्रीय आण्विक आपत्कालीन सराव पंचवीस मध्ये कोणत्या देशात आयोजित करण्यात आला आहे? डिटेल पाहूया. कॉन्व्हेक्स आंतरराष्ट्रीय आण्विक आपत्कालीन सराव सविस्तर माहिती. ठीक आहे, काय आहे पाहूया. Convention exercise I A E A आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्थेद्वारे आयोजित केली जाणारी एक आण्विक आपत्कालीन परिस्थितीची आंतरराष्ट्रीय पातळीवरील सराव मालिका आहे. कन्व्हेक्स तीन ही त्या मालिकेतील सर्वात मोठी आणि व्यवहारिक परिस्थितीवर आधारित सराव परीक्षा आहे. कन्व्हेक्स तीन पंचवीसशे वैशिष्ट्य, आयोजक देश रोमानिया. ठीक आहे, लक्षात ठेवा. स्थळ आहे से सेरेन ओडा अणुऊर्जा प्रकल्प, चोवीस आणि पंचवीस जून रोजी, लक्षात ठेवा. उद्देश आण्विक अपघात घडल्यास जागतिक पातळीवर यंत्रणाची तयारी तपासणे, त्वरित प्रतिसाद, माहितीचा प्रसार, नागरिकांचे संरक्षण, विविध देशातील आण्विक आपत्कालीन यंत्रणामध्ये समन्वय. सहभागी साठहून अधिक देश, दहा आंतरराष्ट्रीय संस्था. घटनेचे कथानक एक काल्पनिक आण्विक अपघात. ठीक आहे, लक्षात ठेवा. मुख्य यंत्रणा I E A A आहे ना, Incident and Emergency Centre, National and International Radiological monitor Monitoring Teams. महत्व, या सर्व देशांना आण्विक किंवा किरणोत्सर्गीय आपत्तीमध्ये जागतिक पातळीवर त्वरित, समन्वित समन्वित आणि प्रभावी प्रतिसाद देण्याचा सराव होतो. ठीक आहे, तर कोणत्या देशात आयोजित करण्यात आली? रोमानिया, लक्षात ठेवा. पुढे आठवा प्रश्न, अलीकडे आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या दहाव्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? पूर्ण नाव इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटी. स्थापना तेवीस जून अठराशे चौऱ्याण्णव. संस्थापक पियरे दे कबुरत्ता. मुख्यालय लॉझॉन, स्वित्झर्लंड.
उद्दिष्ट ऑलिम्पिक खेळाचे आयोजन व देखरेख, खेळ आणि आंतरराष्ट्रीय सहकार्याचा प्रसार. I O C अध्यक्ष संबंधी माहिती. सध्याचे अध्यक्ष क्रिस्टी कोकोरोवंटी कोरवेंटी. मूळ देश त्यांचा झिम्बाब्वे. वय फक्त त्यांच्या एक्केचाळीस. अध्यक्ष म्हणून दहावे अध्यक्ष झाले. कार्यकाळ आठ वर्षाचा. पुन्हा एकदा निवड होऊ शकते. कार्यक्षम कालावधी पंचवीस ते तेहतीस. पुन्हा एकदा निवड झाल्यास एक्केचाळीस पर्यंत. पूर्वीचे अध्यक्ष थॉमस बाक होते. आणि क्रिस्टी कोव्हर्टी थोडक्यात माहिती. खेळाडू म्हणून ओळख जलतरणपटू. ऑलिम्पिक एकूण सात पदके घेतलेत झिम्बाब्वेच्या वतीने. खास वैशिष्ट्य आफ्रिकेतील सर्वाधिक ऑलिम्पिक पदके जिंकलेली महिला. राजकीय कारकीर्द झिम्बाब्वेच्या मंत्रिपदावर कार्यरत. I O C मध्ये भूमिका, सदस्य समितीमध्ये सक्रिय सहभाग. आणि टीप क्रिस्टी कोव्हर्टी यांची निवड I O C मधील पहिली आफ्रिकन महिला अध्यक्ष म्हणून ऐतिहासिक मानली जाते. ठीक आहे, क्रिस्टी कोव्हर्टी लक्षात ठेवा, हे त्यांचं नाव आहे. ठीक आहे, नववा प्रश्न. रासायनिक प्रदूषण कचऱ्याच्या समस्येवर उपाय शोधण्यासाठी Global Panel of Chemical on Chemical Pollution कोणत्या संस्थेने स्थापन केली आहे? डिटेल पाहूया. संस्था संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम. उद्दिष्ट रासायनिक प्रदूषण आणि कचरा पर्यावरण यांची मानवी आरोग्यावर होणारा परिणाम कमी करणे. पॅनलचे नाव Global Science Policy Panel to Contribute Future of the Sound Management of Chemical and Waste and to Prevent Pollution. म्हणजे हे पॅनलचे नाव आहे त्यांच्या. काय काम करते पाहूया. स्थापना दोन हजार चोवीस, मंजुरी पंचवीस मध्ये, अंमलबजावणी सुरू. जगभरात रासायनिक प्रदूषण वाढत आहे. मानवी आरोग्य, जैवविविधता, हवामानावर हवामानावर त्याचे गंभीर परिणाम होतात. तीन लाख पन्नास हजार पेक्षा अधिक रासायनिक उत्पादने वापरत आहेत. वैज्ञानिक संशोधन आणि धोरण निर्मितीसाठी सल्ला, रासायनिक व कचऱ्याच्या सुरक्षित व्यवस्थापनासाठी मार्गदर्शक, विविध देशांना धोरणात्मक मदत आणि एकत्रित उपाययोजना तयार करणे. ठीक आहे, कोणती संस्था काम पाहते? यू एन ई पी, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिला off grid five megawatt green hydrogen plant कोणत्या कंपनीने सुरू केला असा प्रश्न विचारलाय. इन डिटेल पाहूया. अदानी ग्रुपचा ग्रीन हायड्रोजन प्लांट, तारीख तेवीस जून पंचवीस, company Adani new industries limited, स्थापना भारतातील पहिला off grid five megawatt green hydrogen plant. ऊर्जा स्रोत शंभर टक्के सौर ऊर्जा, वापर पाच मेगावॅट, कोणत्याही वीज ग्रीडशी जोडलेला नाही. ऑफ ग्रीड म्हणजे काय आपण पाहूया. स्वतंत्र वीज उत्पादन, कोणत्याही सरकारी वीज प्रणालीशी कनेक्ट नसलेल्या यामध्ये वीज सौर, पवन आणि बॅटरीद्वारे स्थानिक स्तरावर निर्माण आणि वापर केली जाते. फायदे: नैसर्गिक स्रोतांचा वापर करणे, कमी प्रदूषण, दुर्गम भागात उपयोगी ठरू शकतो. ठीक आहे, ओके. माझं उत्तर काय मित्रांनो? अदानी न्यू इंडस्ट्रीज लिमिटेड कंपनीने सुरू केला आहे. अकरावा प्रश्न, ऑक्सिऑम चार कोणकोणत्या देशाचा सामूहिक मिशन आहे? भारताचा आहे, पोलंडचा आहे, हंगेरी, अमेरिका. वरील सर्व बरोबर, म्हणजे दोन्ही बरोबर, लक्षात ठेवा. बारा, राकेश शर्मानंतर अंतराळात जाणारे दुसरे भारतीय कोण बनले आहेत? शुभांशु शुक्ला बनलेले आहेत. तेरावा, जून पंचवीस रोजी वैज्ञानिकांनी कोणता नवीन कोशिक कांगाट कांगूट संशोधलाय? लक्षात ठेवा.
ठीक आहे, उत्तर आहे हेमिफ्युसोम, लक्षात ठेवा. कोणत्या राज्यात भारतात पहिले फुलपाखरू अभयारण्य बनले आहे? कन्नूर जिल्ह्यातील अरलम वन्यजीव अभयारण्याचे अधिकृतपणे अरलम फुलपाखरू अभयारण्य असे नामकरण करण्यात आले आहे. तर ते कोणत्या राज्यात आहे? कर्ना केरळ राज्यात आहे. नाटो the Hague शिखर परिषद चोवीस पंचवीस जून पंचवीस कुठे झाली? तर the Hague नेदरलँडमध्ये झालेली आहे. सोळावा प्रश्न, केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाने घोषणा केली आहे की टिंबटिंब शैक्षणिक सत्रापासून दहावीच्या विद्यार्थ्यांना वर्षातून दोनदा बोर्ड परीक्षा देण्याची परवानगी दिली जाईल. तर दोन हजार सव्वीस सत्तावीस शैक्षणिक वर्षापासून सुरू होणार आहे. ईस्ट कोस्ट रेल्वेने रथयात्रा पंचवीस यात्रेकरूंसाठी टिंबटिंब यात्रा मोबाईल ॲप लॉन्च केले आहे. तर ई कोर, लक्षात ठेवा. अठरावा, पंचवीस जून पंचवीस रोजी जागतिक पातळीवर कोणती जागरूकता दिवस साजरा झाला? तर जागतिक विटिलिगो दिवस. नेक्स्ट एकोणीसावा, जेंडर बजेटिंग नॉलेज हब पोर्टलचे उद्घाटन कोणी केले आहे? अन्नपूर्णा देवी यांनी केलेले आहे. विसावा प्रश्न, कोणत्या राज्यात एकशे चाळीस दशलक्ष वर्ष जुने जीवाश्म उद्यान युनेस्कोच्या जागतिक वारसाच्या तात्पुरत्या यादीत समावेश झाले आहेत? तर लक्षात ठेवा, युपीचे झालेले आहेत. आणि मित्र, आजचा प्रश्न, ऑक्सिऑम चार मिशन कोणत्या संस्थेद्वारे प्रक्षेपित करण्यात आले? उत्तर आहे इस्रो, नासा, एल, वरीलपैकी सर्व. आपल्याला उत्तर सांगायचं आहे, याचं उत्तर काय असणार आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. उद्या याच वेळेस याच टायमाला भेटू मित्रांनो. आणि उद्या आपण पाहतोय, रविवार आहे, उद्या आपण परिपूर्ण संपूर्ण रिव्हिजन पाहतोय. आणि मित्र हो, आपल्याला जर संपूर्णपणे पी डी एफ पाहिजे असल्यास आपल्याला ध्यास वर्दीच्या ॲप्लिकेशनला फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपण ती पूर्णपणे पी डी एफ देत आहोत. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. धन्यवाद, thank you मित्रांनो.